गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपलं भौतिक जीवन आणि आपलं आध्यात्मिक जीवन हे दोन पोल आहेत, वेगवेगळे पोल. भोगवृत्ती आणि निवृत्ती हे दोन अपोजिट पोल आहेत. अगदी तसंच आपल्या शरीरात खाली मूलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र हे भोग चक्र आहे. मणिपूर चक्र म्हणजे आपल्या नाभीजवळ ते पुरुषार्थाचं चक्र आहे. आत्म्याचं आणि मनाचं ते केंद्र आहे. ते सुद्धा अतिशय महत्वाचं केंद्र आहे. नंतर हृदयाच्या जवळ अनाहत चक्र, जिथं मनुष्याच्या भावना, चांगलं वाईट, एखाद्याविषयीचा प्रेमभाव, एखाद्याविषयी आसक्ती, एखाद्या विषयीची ईर्ष्या द्वेष हे खाली, आणि हे अनाहत चक्रामध्येच. विशुद्ध चक्र म्हणजे निवृत्ती मार्गाकडे लागल्याचं चक्र, जिथं थायरॉइड ग्रंथी असते आपल्या मानेजवळ, आणि आज्ञा चक्र हे निवृत्तीचे चक्र. हे दोन वेगवेगळे पोल आहेत. खाली भोग चक्र आणि वर निवृत्तीचे चक्र. आणि मनुष्याचं मन, मनाचं जे केंद्र आहे ते नाभीजवळ, मनाचं जे केंद्र आहे ते नाभीजवळ. आणि कायम मनुष्य असा दोलायमान असतो. आता हेच केंद्र जनावरांमध्ये सुद्धा असतात. जनावर जनरली त्यांची प्रवृत्ती भोगवृत्तीकडे असते. भय, आहार, मैथून आणि निद्रा या चार गोष्टींमध्येच ते लिप्त असतात. आणि म्हणून मणिपूर चक्राच्या खालीच त्यांचं अस्तित्व असतं. जे जे प्राणी मणिपूर चक्राच्या म्हणजे त्यांच्या नाभीच्या जवळ येऊन पोहोचतात त्यांच्यात पुरुषार्थ असतो आणि पुरुषार्थाने ते चांगलं सृजनशील कार्य करू शकतात. म्हणजे एखादी चिमणी चांगला खोपा बांधू शकते तिच्या पुरुषार्थाने. बघा किती चिकाटी असते तिच्याजवळ. एक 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 काडी गवत गोळा करून आणते आणि अगदी मनुष्याच्या चांगल्यात चांगल्या आर्किटेक्चरलाही लाजवेल असं सुंदर ती खोपा बांधते. आणि नुसता खोपा बांधतच नाही, तो खोपा बांधताना अशी खाली लाल लांब अशी पुंगळी ठेवते, जेणेकरून सापासारखे वन्यजीव त्या खोप्यापर्यंत कधी पोहोचूच शकत नाही. ते फांदीपर्यंत येऊ शकतात, पण त्यांना असं खोप्यातून आत घुसता येत नाही. बघा एवढं ज्ञान त्यांना कुठून येत असेल? कारण त्यांचा ज्ञान चक्षु सुद्धा, त्यांचं अंतःकरण सुद्धा, त्यांचं अनाहत चक्र सुद्धा जागृत असतं. आणि हे वेगवेगळ्या प्राण्यांच्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं. जोपर्यंत या चक्रांचा, वेगवेगळ्या चक्रांचा अभ्यास आपण करत नाही, मूलाधार चक्राचं काम काय आहे, स्वाधिष्ठान चक्राचं काम काय आहे, मणिपूर चक्राचं काम काय आहे, अनाहत चक्राचं काम काय आहे, विशुद्धी चक्राचं काम काय आहे आणि आज्ञा चक्र काय करतं, काय करू शकतं, हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. मणिपूर चक्राच्या खालचे चक्र म्हणजे भोग चक्र आणि मणिपूर चक्राच्या वरचे चक्र म्हणजे निवृत्ती मार्गाकडचे चक्र. खालच्या चक्रा जर आपले जास्त सक्रिय असतील तर आपला स्वभाव माणसासारखा नसून जनावरासारखा असतो. खालचे चक्र जर जास्त सक्रिय असतील तर, जसे वरचे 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 चक्र सक्रिय होत जातील तस तसं माणसाची आत्मोन्नती होते, आत्मोन्नती. आणि ही साधना जी आहे ही आत्मोन्नतीची साधना आहे. दररोज आपण प्राणायामाने काय करतो? भस्त्रिका प्राणायाम. याच्यात आपण ही चितशक्ती जी आहे तिचं रूपांतर प्राणशक्तीत करतो आणि नाभीवर फोकस करतो. नाभी म्हणजे मणिपूर चक्र आणि या मणिपूर चक्रावर आपण फोकस केल्यामुळे आपली प्राणशक्ती जागृत होते. प्राण बघा, जेव्हा एखादं बाळ पोटात असतं तेव्हा ते नाभीला, त्याच्या नाभीला नाळेच्या माध्यमातून जोडलेलं असतं आणि जेव्हा पोटातून बाहेर आलं की सगळ्यात पहिली त्याच्यावर कृती घडते ती म्हणजे नाळ कट करणे. म्हणजे आता ते स्वतंत्र अस्तित्व झालं. इतके दिवस ते आईशी जोडलं गेलेलं होतं आणि त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा बाळ पोटात असतं त्यावेळेस आई काय खाते, आई काय पिते आणि आई काय विचार करते याच्यावर त्या बाळाची आध्यात्मिक उन्नती आणि आध्यात्मिक विकास अवलंबून असतो. जसा अभिमन्यू जसं युद्धाची कला पोटातच शिकला, अगदी तसंच अनेक गोष्टी बाळ पोटात शिकतं. किंबहुना 80% मेंदूची वाढ ही पोटात असतानाच होते. आणि म्हणून सांगायचा मुद्दा हा आहे की त्याचं नाभी चक्र, त्याचं अनाहत चक्र त्या नाळेशी जोडलेलं असतं, ते आईवर डिपेंड असतं. आणि जेव्हा नाळ पहिले विलग केली जाते तेव्हा या भौतिक अस्तित्वापासून त्याचं अस्तित्व वेगळं.
आईपासून बाळ वेगळं, त्याचं भौतिक अस्तित्व वेगळं. मग काही दिवस तो आईच्या दुधावर अवलंबून असतो 6 महिने. 6 महिन्यानंतर विनिंग चालू होते आणि या विनिंग मध्ये तो आता आईच्या दुधावर त्याची डिपेंडन्सी कमी होऊन हळूहळू हळू तो भाताची पेज, मुगाच्या डाळीचं पाणी, उकडलेला बटाटा, उकडलेलं सफरचंद, ह्या गोष्टी, सफरचंदाची प्युरी, या गोष्टी तो ऍक्सेप्ट करायला लागतो. त्याची वाढ होते आणि जशी त्याची ही शारीरिक वाढ होते अगदी तसंच त्याची आध्यात्मिक सुद्धा उन्नती आणि आध्यात्मिक सुद्धा विकास झाला पाहिजे, झाला पाहिजे. आणि हे जे तो पूर्वजन्मापासून घेऊन आलेला आहे, बहुत सुकृताचे फळ म्हणून आवडे विठ्ठल. भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होणे, भगवंताविषयी किंवा या चराचरातील सृष्टीविषयी एक जिज्ञासा प्रकट होणे की सूर्य नेट नक्की पूर्वेलाच का उगवतो, आकाशाचा रंग निळाच का आहे, गुलाबाच्या फुलाला जास्वंदीचं फुल, गुलाबाच्या झाडाला जास्वंदीचं फुल का येत नाही, किंवा गुलाबाच्या फुलाला मोगऱ्याचा सुगंध का येत नाही. या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा ती व्यक्ती शोधायचा प्रयत्न करतं, त्याच्या आत मुमुक्षुत्व प्रकट होतं, जिज्ञासा प्रकट होते. मग त्याला क्युरिओसिटी निर्माण होते की माणूस जन्माला का आला, मग माणूस जन्माला कुठून आला असेल, जन्माला आल्यानंतर इथं आला कशा करता असेल आणि इथून तो जाणार कुठे आहे. या बेसिक प्रश्नांची जेव्हा तो उकल करायचा प्रयत्न करतो तेव्हा हळूहळू त्याचा आत्मोन्नतीकडे प्रवास चालू होतो. मग अशी जर खरी तितिक्षा त्याच्याजवळ असेल, खरी जिज्ञासा जर त्याच्याजवळ असेल, साधना, सेवा आणि सत्संगाच्या मार्गावर असेल, तर सेवा म्हणजे काय की त्याच्या भावना कुणाचंही अंतःकरण दुखवणार नाही असं त्याचं व्यक्तित्व बनायला लागतं. दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंद आपोआपच वाढायला लागतात आणि हळूहळू हळू त्याच्या अनाहत चक्राच्या जागृतीमुळे सद्गुरूचा आविर्भाव होतो. त्याच्या जीवनात खऱ्या सद्गुरूचा आविर्भाव होतो आणि सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. एक मुलगा आणि त्याचा बाप, त्याच्या मुलाला असं वाटतं, त्या बापाला असं वाटायचं की या मुलाला चांगलं पोहता यावं, याने चांगले स्किल्स अचीव करावेत. आणि मुलगा तर पाण्याला खूप घाबरतो, पाण्याला खूप घाबरतो. बापाने मुलाला सांगितलं की चल आज मी तुला पोहायला शिकवतोच. आणि तो एका छोट्याशा विहिरीत त्याला घेऊन गेला. खूप जास्त खोल जरी नसली, बापाच्या डोक्या एवढी खोल अशी विहीर होती. आणि त्या विहिरीत मुलाला बाप घेऊन गेला आणि त्याला पोहायला शिकवायला, पण मुलगा काही पाण्यात उतरायचं त्याचं धाडस होईना. शेवटी बापाने काय केलं, त्याला बोलण्यात गुंतवलं आणि दिलं त्याला ढकलून. मुलगा पाण्यात पडल्याबरोबर त्यांनी हातपाय हलवायला सुरुवात केली. एक 20-30 सेकंद तो तरंगला आणि 20-30 सेकंदानंतर तो बुडायला लागला, तो गटांगळ्या खायला लागला. बापाने लगेच हात घातला आणि बापाने लगेच त्याला बाहेर काढलं. बापाने लगेच बाहेर काढलं. झालं. आता दुसऱ्यांदा बापाने दुसऱ्या दिवशी आणलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच कृती केली. पण आता पोरग निदान 1.5 मिनिटं त्या पाण्यात तरंगलं. मग काल एका दिवसात त्याची एवढी प्रगती का झाली असेल? काल तो 30 सेकंदातच बुडायला लागला होता, पण आज मात्र तो 1.5 मिनिटं पाण्यावर तरंगू शकला. याचं कारण त्याला कॉन्फिडन्स होता, त्याला आत्मविश्वास होता की जरी मी बुडायला लागलो किंवा बुडलो तरी माझा बाप समर्थ आहे, तो मला काढून घेणार म्हणजे घेणारच. अगदी तसंच या जीवनात सुख आणि दुःख, अनेक दुःख आपल्या वाट्याला येतात, अनेक वेळा आपण निराश होतो, पण अशा वेळेस आपल्या बापाने म्हणजे आपल्या सद्गुरूने आपल्याला पाण्यात गटांगळ्या खाण्यासाठी सोडलेलं असतं. विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा आणि सबुरी. आणि म्हणूनच स्वामी समर्थ अगदी कॉन्फिडेंटली म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनात सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि म्हणून दुःखात खचून न जाता आपण आपल्या सद्गुरूवर, आपण आपल्या परमेश्वरीय ब्रह्मांडीय ऊर्जेवर नितांत श्रद्धा ठेवली पाहिजे की तो आपल्याला बुडलं तरी मरू देणार नाही. तो आपल्याला एक ना एक वेळ आल्यावर सगळ्या काही गोष्टी घडून येतात. अगदी तसंच अनेक गटांगळ्या खाल्ल्यानंतर सुद्धा तो आपला तारणहार आहे आणि तो विश्वनियंता, ती सद्गुरूची ब्रह्मांडीय ऊर्जा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून योग्य व्यक्ती, योग्य वेळी, योग्य ठिकाणी मदतीचा हात आपल्याला देते सद्गुरूच्या रूपाने. आणि सद्गुरू आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात म्हणजे काढतात. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नाही. अशी ही आपली गुरु परंपरा अतिशय दिव्य आहे. वरून दिसायला एकदम साधं दिसतं, वरून रूप जे आहे ते वेड्याचं आहे, काही अवडंबर नाही, काही मोठा बोभाटा नाही, खूप जास्त भौतिक जीवनातलं अवडंबर नाही, फक्त स्पिरिच्युअलिटी, आत्मोन्नती हेच फोकस ठेवून अतिशय तळागाळातल्या लोकांना, अतिशय तळागाळातल्या लोकांमध्ये दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचे बीजारोपण करण्याचं कार्य ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली कीर्तनाच्या माध्यमातून करतात. अतिशय साध्या लोकांना त्यांच्या खानदेशी अहिराणी भाषेत सुद्धा बोलून त्यांचं मनोरंजन करत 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 हे ज्ञानाचं बीजारोपण करण्याचं कार्य अखंड चालू आहे. आणि या ज्ञानगंगेत जेव्हा संधी मिळेल तेव्हा आपण स्वतःला भिजवलं पाहिजे. हे ज्ञानाचे कण जिथं भेटतील, जसे भेटतील तसे आपण वेचले पाहिजेत. आणि हळूहळू हळूहळू दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद जसा विकसित होतो तसं भोगवृत्तीकडून हळूहळू हळू आपली मानसिकता निवृत्तीकडे जाते. म्हणजे आपण कपालभाती प्राणायाम करतो तेव्हा आपण आपल्या पुरुषार्थाला ऊर्जान्वित करतो आणि हीच ऊर्जा, याच ऊर्जेचा उपयोग करून आपण भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त करून घेतली पाहिजे. सद्गुरूच्या कृपेने मानसिक जीवनात आपल्याला शांतता प्राप्त होईल जर आपल्या जीवनात दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा आविर्भाव होईल तर. आणि मग हळूहळू भोगाकडून निवृत्तीकडे, आणि हे निवृत्तीकडे जाताना सद्गुरू प्रत्येक क्षणाला आपल्या सोबत असतात. आत्मोन्नतीच्या मार्गात सद्गुरू प्रत्येक क्षणाला सूक्ष्म रूपाने आपल्या सोबत असतात. आपल्या हृदयातील सिंहासनावर त्यांना आपण कायम विराजित करून ठेवलं पाहिजे आणि दररोज आपण आपल्या सद्गुरूची मानस पूजा केली पाहिजे. या मानस पूजेतून हळूहळू भक्ती आणि श्रद्धा वृद्धिंगत होतात आणि एक दिवस या ब्रह्मांडाचं सत्य, या ब्रह्मांडाचं रचना सगळंच्या सगळं आपल्या आज्ञाचक्रामध्ये स्पष्ट उकल होतं. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. हा अनुभव सगळ्यांना प्राप्त व्हावा यासाठीच आपण हे ज्ञान दिल्याने वाढतं. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. ही ज्ञानाची जी गंगा आहे ना, अतिशय म्हणजे सनातन आहे. सनातन म्हणजे अगदीच विष्णूने हंसगीतेतून हे ज्ञान ब्रह्मदेवाला दिलं. ब्रह्मदेवाने हे ज्ञान त्याचा मानस पुत्र अत्रि ऋषींना दिलं. अत्रि ऋषींनी हे ज्ञान दत्तात्रेयाला दिलं. दत्तात्रेयांनी नारायण महाराज, बलभीम महाराज, लक्ष्मण महाराज, सकयानंद, शांतामाई, बंडुवा महाराज, केरवा महाराज, सच्चिदानंद स्वामीजी, रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींपर्यंत हे ज्ञान येऊन पोहोचलेलं आहे. आता ही आपली जबाबदारी आहे की या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, जेणेकरून जे दुःख, दारिद्र्य आणि निराशा या जगात आहे त्याचं परिमार्जन होईल. हो, आभाळच फाटलंय तर कुठे कुठे शिवणार, पण जेवढं आपल्याने शक्य होईल तेवढं या जगात दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाच्या ही ज्योत आपण पेटवली पाहिजे. ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम के गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, सबको गले से लगाते चलो. इथं आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण चैतन्याच्या मार्गावर चाललं पाहिजे आणि या चैतन्याच्या मार्गावर राह में आए जो दीन दुखी, अशा या चैतन्याच्या मार्गावर जर कोणी दीन, गरीब, दुबळा जर आपल्याला शोधायला जायची गरज नाहीये, कारण जगात अनेक आहेत, जगात अनेक आहेत जे आपल्या मार्गात आपल्याला येऊन भेटतात, त्यांना आपण आपल्या या ज्ञान ज्योतीने त्याची ज्योत पेटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून जो प्रकाश आपल्या जीवनात प्राप्त झालेला आहे आपल्याला, तो इतरांच्याही आयुष्यात मिळेल. आणि हळूहळू हळूहळू माझ्या सद्गुरूचं जे आत्मोन्नती आणि विश्वशांतीचं जे लक्ष आहे ते लक्ष पूर्ण होईल. जगात विश्वशांती यावी, जगात विश्वशांती नांदावी, याच्यासाठीच ज्ञानेश्वर माऊलींनी 13व्या शतकात पसायदान लिहिलं आणि त्याच पसायदानाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कार्य आपली ही गुरु परंपरा अतिशय नेटाने आणि वेगाने करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आपण या गुरु परंपरेतले आणि गुरु मालिकेतले साधक म्हणून या आपल्या सद्गुरूंच्या उद्दिष्टाला हातभार लावण्याचं कार्य आपण इमानदारीने, प्रामाणिकपणे, श्रद्धा आणि सबुरीने युक्त होऊन केलं पाहिजे. ही श्रद्धा आणि सबुरी आपल्यात उत्पन्न व्हावी सद्गुरूच्या कृपेने, या सदिच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.